लिव्हर म्हणजे आपल्या शरीरातील एक केमिकल फॅक्टरी आहे असं म्हटलं जातं, पण जेव्हा हीच फॅक्टरी जर नीट काम करत नसेल तर अशा वेळी त्याचे मोठे परिणाम दिसून येतात. मग लिव्हरसाठी फायदेशीर ठरणारं महत्त्वाचं असं लिव्हर टॉनिक म्हणजे लिव्हरिल सस्पेन्शन. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लिव्हरिल सस्पेन्शन लिव्हरसाठी कसं फायदेशीर ठरतं, ते कधी दिलं जातं, त्याचा डोस कसा आहे, लिव्हरचं कार्य काय आहे आणि लिव्हर जर कमजोर झालं तर त्याची लक्षणे कोणती दिसून येतात, ह्या सगळ्याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. लिव्हरचं कार्य काय आहे? डिटॉक्झिफिकेशन. शरीरातून विषारी पदार्थ बाहेर काढणे हे लिव्हरचं महत्त्वाचं कार्य आहे. पचनासाठी मदत करणं. लिव्हर बाईल तयार करतं, पित्तरस तयार करतं, त्यामुळे चरबी डायजेस्ट करायला मदत होते. त्याचप्रकारे न्यूट्रिएंट्स प्रोसेस करतं, न्यूट्रिएंट्स पुरवतं आपल्या शरीराला, एनर्जी स्टोअर करून ठेवतं. प्रोटीन सिंथेसिसमध्ये महत्त्वाचे प्रोटीन्स तयार करतं, जसं की अल्ब्युमिन, इम्युनिटीसाठी हेल्प करतं. हार्मोन्ससाठी सुद्धा लिव्हरचे कार्य हे खूप महत्त्वाचे आहे. भुकेमध्ये सुद्धा वाढ होते त्याच्यामुळे. आणि हेच लिव्हर जेव्हा कमजोर होतं तेव्हा काय काय लक्षणे दिसून येतात? भूक लागत नाही, पचन नीट होत नाही, पोट फुगल्यासारखं वाटतं. एन्झाईम्स जसं की S G P T, S G O T हे एन्झाईम्स वाढतात. चेहऱ्यावरती आणि अंगावरती खाज उठायला लागते. आता लिव्हरिल सस्पेन्शन काय आहे? लिव्हरिल सस्पेन्शन हे एक महत्त्वाचं लिव्हर टॉनिक आहे. ह्याच्यामधले मूळ घटक आहेत L ornithine, L aspartate, silymarin, B complex, vitamins आणि काही मिनरल्स. आता हे कधी कधी दिलं जातं? फॅटी लिव्हरमध्ये, अल्कोहोलिक लिव्हर डिसीजमध्ये, जॉन्डिस म्हणजेच कावीळ झाल्यानंतर रिकव्हरीसाठी, भूक कमी लागत असेल तर, पचन व्यवस्थित होत नसेल तर, आणि काही लिव्हरचे एन्झाईम्स जेव्हा वाढतात त्यावेळी डॉक्टरांकडून हे प्रिस्क्राईब केलं जातं. लिव्हरिल सस्पेन्शन हे कशा प्रकारे फायदा देतं? डिटॉक्झिफिकेशन. शरीरातील टॉक्झिन्स काढून टाकण्यासाठी लिव्हर जसं महत्त्वाचं कार्य करतं त्याचप्रकारे लिव्हरिल सस्पेन्शनसुद्धा शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात मदत करतं. भूक वाढवतं, पचन व्यवस्थित आणि नीट होतं. अल्कोहोलमुळे लिव्हरमध्ये जी टॉक्झिसिटी वाढते ती कमी करायला मदत करते आणि लिव्हरच्या सेल्स डॅमेज होण्यापासून वाचवतं. ह्याच्यामध्ये असणारे न्यूट्रियंट्स जसं की N acetyl cysteine, L glutathione, L carnitine हे जे काही न्यूट्रियंट्स आहेत हे लिव्हरच्या हेल्थसाठी सपोर्ट करतात. लिव्हरिल सस्पेन्शनमध्ये असणारं सिलॅमेरिन आणि हेपॅटोप्रोटेक्टर हे लिव्हरची कार्यप्रणाली सुधारतात आणि हार्मफुल सबस्टन्सपासून लिव्हरचे संरक्षण करतात. आता याचा डोस कसा आहे?
प्रौढांमध्ये लिवेरिल सिरप दहा ते पंधरा एम एल दिवसातून दोन ते तीन वेळा दिलं जातं. लिव्हिरिल सस्पेन्शनसोबतच व्यवस्थित लाईफस्टाईल ठेवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे, जसं की संतुलित आहार घेणे, अल्कोहोलपासून दूर राहणे, व्यायाम करणे, भरपूर पाणी पिणे आणि ज्या तुमच्या रुटीन चेकअप्स असतील, मग लिव्हरच्या काही टेस्ट किंवा दुसऱ्या, त्या व्यवस्थितपणे करून घेणे. ही लाईफस्टाईलसुद्धा आपल्याला मेंटेन केली पाहिजे. तर आजचा हा माझा लिव्हिरिल सस्पेन्शनविषयीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच औषधविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.